नमस्कार मैत्रिणींनो, आजचा दिवस फक्त एक साधा दिवस नाही, हा दिवस आहे स्त्री शक्तीचा उत्सव. होय, आज आहे आंतरराष्ट्रीय महिला दिन आणि या निमित्ताने आपण बोलणार आहोत स्वातंत्र्य आणि सामर्थ्याबद्दल. आजचे प्रश्न: स्त्रियांना खरंच स्वातंत्र्य मिळाले आहे का? स्त्रिया खरंच सशक्त झाल्या आहेत का? किंवा अजूनही समाजांच्या बेड्यामध्ये अडकल्या आहेत का? स्वातंत्र्य म्हणजे काय? स्वातंत्र्य म्हणजे केवळ हक्क नव्हे, तर आपल्या निर्णयाची जबाबदारी घेण्याची ताकद असणे. Rajmata जिजाऊ एका आईने छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या पराक्रमी राजाला घडवले. Savitribai Phule त्यांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली. समाजाने तोंडावर चिखल टाकला, पण त्या डगमगल्या नाही. एक शिकलेली स्त्री म्हणजे एक संपूर्ण कुटुंबाची ताकद. सामर्थ्य म्हणजे काय? सामर्थ्य म्हणजे काय? केवळ शरीराची ताकद नाही, तर मनाची, बुद्धीची आणि जिद्दीची शक्ती आहे. कल्पना चावला अंतराळात पोचली. पी टी उषाने वेगाच्या सीमा ओलांडल्या. किरण बेदी भारताच्या पहिल्या I P S अधिकारी बनल्या. कधी विचार केला आहेत का, जर जिजाऊंना स्वातंत्र्य नसते मिळाले तर छत्रपती शिवाजी महाराज जन्मले असते का? जर सावित्रीबाईंनी शिक्षण सोडले असते तर इतक्या मुली शिकल्या असत्या का? स्त्रियांनी थांबायचे नाही. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःच्या क्षमतेवर उभे राहा, स्वतःची स्वप्ने साकार करा. एक महत्त्वाचा संदेश, तुम्ही तुमच्या आयुष्याच्या शिल्पकार आहात. जर कोणीही तुम्हाला कमी लेखत असेल तर त्याला दाखवा. जर कोणीही म्हणत असेल तू नाही करू शकत, त्याला सुद्धा करून दाखवा. स्त्री म्हणजे फक्त सौंदर्य नाही, ती ताकद आहे, ती माता आहे, ती योद्धा आहे आणि ती परिवर्तनवादी आहे. या विचारांशी सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक जरूर करा. महिला दिनाच्या शुभेच्छा द्यायला कमेंटमध्ये तुमचे संदेश टाका आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची झेप अशीच अजिंक्य असो. धन्यवाद.